चला तर आज आपण बनवूया दुपारच्या जेवणाची तयारी. तर दुपारच्या जेवणासाठी काय घेतलेलं आहे आणि काय आहे, आज आहे रविवार, त्यासाठी मी दुपारच्या जेवणासाठी बनवणार आहे चिकन. तर चला आपण चिकनची तयारी करूया. तर सर्वात आधी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे रुटीन कसे आहे, काय आहे वगैरे. चला जाणून घ्या. इथे मी रोहितसाठी दूध थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे, नाव ठेवू नका, थंड होते, त्याला घाई आहे, थोडी भूक लागली आहे त्यामुळे त्याला दूध ठेवले. इथं खोबरं घेतलं आहे, इथं कांदा घेतला आहे, त्याचबरोबर इथं कट पण करत आहे. त्याचबरोबर इथं लसण घेतलेलं आहे, इथं दुधाचं पातेलं आहे, इथं गरम पाणी चिकनमध्ये टाकण्यासाठी चालू ठेवलेलं आहे आणि इथं आपलं चिकन शिजत आहे, हे बघू शकता. इथं ठेवलेला आहे तवा आणि इथं तर आपलं सांगितलेलंच आहे तुम्हाला. त्याचबरोबर मी इथं मसाला वगैरे काढून घेतलेला आहे. तर मसाल्यामध्ये फक्त मी कांदा, खोबरं आणि लसण, अद्रक पण घालणार आहे. मी खोबरं घेतलेलं आहे आणि खोबऱ्यामध्ये तेल ऑइल घेऊन घेतलं. तर बघू शकता, कोणत्या प्रकारची भाषा बोलून दाखवू नाही शकत मी, जसं मला येतंय तसंच मी बोलणार आहे. मला काय काय लोक असं म्हणतात की तुझं बोलणं कसं आहे वगैरे, तर ठीक आहे, असू द्या. एनिवेज प्रॉब्लेम असेल तर ते पण सांगा. तर इथं खोबरं आपलं भाजते झालेलं आहे. आपल्या इथं खोबरं भाजून झालं आहे, त्याचबरोबर आपण कांदा घालून घ्यायचा. बघू शकता. तर आपलं कांदा छानपैकी असं आहे ना लाल जरा भाजून घ्यायचं आहे. मी दाखवतेच तुम्हाला कसा भाजल्यावर. तर खोबरं आपलं छानपैकी बेसनमध्ये करून घ्यायचं. कांदा आपला भाजून झालाय, आपल्याला टाकायचे आहेत थोडेफार धने. का तर आपण मसाल्यामध्ये धने ॲड नाही करणार आहे, तर खडे मसाल्यामध्ये आपण धने ॲड करणार आहेत. तर धने आपले भाजून घ्यायचे. आपले धने आणि खोबरं पण भाजून झाले, तेच आपण काढून घ्यायचे. आणि थोडंसं अद्रक आणि लसण पण घेतलेलं आहे मी, ते पण थोडं याच्यात गरम होण्यासाठी टाकणार, फक्त वास लागतो छानपैकी म्हणून. मसाला फायनल भाजून झालेला आहे. तर आपल्याला आता तवा गरमच आहे तोपर्यंत 2 भाकरी टाकून घ्यायच्या. तर कचऱ्याचं डस्टबिन पूर्ण भरलेलं आहे, त्यामुळे आपण कचरा रोहित जाणार आहे टाकायला, तर मी त्याच्याकडं देवते, तो टाकून येईल. आपलं इथं फायनल छानपैकी किचन वगैरे पुसून झाले आणि आता भाकरी बनवते. आपली भाकर थापून तव्यावर पण गेले. शूट करायला कुणी नसल्यामुळे एकाच हाताने सर्व काही करायला लागतं, तर समजून घ्या. अशा प्रकारे आपली भाकर भाजून झालेली आहे, म्हणजे पचली आहे व्यवस्थित, हे बघू शकता.
आपल्या भाकरी फायनल बनवून झालेल्या आहेत. तर इथं हात वगैरे धुवून घेतले. त्याचबरोबर आपल्या इथं पण भाकरी पूर्ण झालेल्या आहेत. हे मसाला आता वाटून घेते मी, दाखवते तुम्हाला वाटल्याच्या नंतर. घेतलेला आहे. इथं आपलं छानपैकी ब्राऊन कांदा झालेला आहे. आपण टाकणार आहोत टमाटा. बघू शकता, मी एक टमाटा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने टमाटा घेऊ शकता. आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपल्याला जे काय आहेत आपल्या घरामध्ये तेच आपण मसाले टाकणार आहे. तर हे बघू शकता, मी हे मसाले टाकलेले आहेत. छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघू शकता. आणि आपण थोडाफार वाटलेला मसाला पण घालणार आहोत. थांबा, हे बघू शकता, आपण जे वाटण केलेलं आहे ते पण घालायचं आहे याच्यात. मटण आहे ना ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. बघू शकता, अशा प्रकारे आपण ना चिकनचा रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी मी ना इथं 2 पळ्या तेल घातले. इकडून ये ना तू. तर इथं आपण आपला मसाला घालून घेणार आहे. छानपैकी मसाला भाजून झालाय, बघू शकता. हे असं तेल सुटेपर्यंत आपल्याला रशासाठी मसाला भाजून घ्यायचा. आपल्याला शिजलेलं पिवळं पाणी त्याच्यात घालून घ्यायचं रशासाठी. ते पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्या आवडीनुसार. हे बघू शकता, जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे त्या हिशोबाने. तर मी माझ्या हिशोबाने एवढं बनवलेलं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता. आपल्या चिकनला छानपैकी उकळी आलेली, तर आपण स्लो गॅसवर बनवायचं ह्याला. आता त्याच्यामध्ये लास्ट आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. हे बघू शकता, हे पातळ रस्सा, हे सुक्कं चिकन बघू शकता. या जेवायला तर कसं बनवलं आहे ताट ते पण नक्कीच सांगा आणि कसं टेस्टी झालं आहे की नाही ते मी सांगते. तुम्ही पण तुमच्या घरी एन्जॉय करा संडे स्पेशल. तर बाय बाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.